लाईव्ह या सेशनमध्ये मी आपल्याला स्वयंरोजगाराच्या संदर्भानं काही माहिती सांगणार आहे. हा उद्देश लाईव्ह येण्याचा हा आहे की प्रत्येकांना रोजगार हवा असतो, आपला आर्थिक विकास करून घेणे, आपल्या कला आणि कौशल्याला संधी मिळणे. काही जणांना पैशाची अन्य साधनं आहेत, त्यांना पैसा ते मिळू शकतात, परंतु एक नोकरीला एक सन्मान आहे आणि नोकरीला एक गॅरंटी आहे, म्हणून अनेक जण नोकरीच्या शोधात आहेत. आता नोकरीमध्ये कोणीतरी आदेश देणारा असतो, नोकरीमध्ये कोणीतरी आपल्याला आपली नियुक्ती करत असतो आणि नोकरीमध्ये कोणीतरी ठरवून पगार देतो, विचारून पगार देत नाही. तो काय करतो, आपल्याला ठरवून पगार देत असतो, आपल्या कामाचा मोबदला तो ठरवून देत असतो. आणि यामुळे नोकरीमध्ये एक विशिष्ट काळासाठी त्या कामावर आपली सत्ता असते. पुढच्या व्यक्तीची इच्छा नसेल, पुढच्या व्यक्तीनं नियम बदलला, व्यक्ती, संस्था, सरकार कोणी असू दे, त्यांनी नियम बदलला की आपलं काम बदलते किंवा काम काढून घेतलं पण जाऊ शकते. म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्याला असं वाटते की नोकरी म्हणजे शाश्वत आहे, परमनंट म्हणजे शाश्वत. खऱ्या अर्थानं नोकरी ही परमनंट नाही आहे, त्याला विशिष्ट काळ मर्यादा आहे. आणि आता पेन्शन नावाचा प्रकार नाही आता सध्याच्या ज्या नोकऱ्यामध्ये आहे, त्यामुळं नोकरीमध्ये जो काही टाइम टेबल ठरवला जातो कामाचा, तो आपण स्वतः ठरवत नाही. म्हणजे स्वयंरोजगारामध्ये काय असते ते मग परत सांगतो मी, आधी रोजगारात काय असते सांगतो, नोकरीमध्ये काय असते सांगतो. तर टाइम टेबल आपण ठरवलेला नसतो, टाइम टेबल दुसरा ठरवतो, त्यानुसार काम आपल्याला करायचं असते आणि काय काम करायचं असते हे ते ठरवतात आणि त्यानुसार आपल्याला काम करून आपल्याकडून करून घेतले जाते. आणि 30 दिवसाचं काम, 30 दिवसाचा दाम असं नोकरीचं स्वरूप असते.
याचा अर्थ मी नोकरी करू नये असं म्हणत नाही. नोकरी हा याचा लढा हा वेगळा लढा आहे. आजच्या भागामध्ये आपण स्वयंरोजगाराच्या संदर्भानं बोलणार असल्यामुळे आपण स्वयंरोजगाराचे काय फायदे आहेत आणि स्वयंरोजगार कुणी कुणी निर्माण करू शकतात, त्याच्या कोणकोणत्या संधी आहेत या अनुषंगानं बोलणार आहे. यासाठी पिराजी सर आलेत, गोपाळ सर आहेत, वंदना मॅडम आहेत, ऐकण्यासाठी ऋषी सर आहेत. या सर्वांचं गुड मॉर्निंग. तर आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. आता आपल्याला आजच्या भागात बघायचं आहे आपल्या आर्थिक विकासासाठी स्वतःचा उद्योग, व्यवसाय, व्यापार उभा करून आपल्या आर्थिक समस्या सोडवता येतात ते कशा पद्धतीनं, हे एक आपल्याला बघायचं आहे. आणि स्वयंरोजगाराचे फायदे मी तुम्हाला सांगतो. स्वयंरोजगारामध्ये स्वयं म्हणजे स्वतः, स्वतःनी स्वतः निर्माण केलेला रोजगार म्हणजे स्वयंरोजगार. याच्यामध्ये स्वयंरोजगारामध्ये मालक आपण स्वतः असतो. टाइम टेबल आपल्या कामाचा आपण ठरवतो. त्या टाइम टेबलमध्ये बदल आपण आपल्या मतानं करू शकतो. त्या कामामध्ये जो काही नफा मिळतो, त्या कामाचा जो काही मोबदला मिळतो तो आपल्याकडे असतो. किंवा आपण स्वयंरोजगार निर्माण केलेला माणूस इतरांना रोजगार देऊ शकतो. हे त्याचं वैशिष्ट्य आणखीन एक असते. आणि स्वयंरोजगारामध्ये इतरांची बॉशिंग नसल्यामुळे एक आत्मप्रतिष्ठा वाढते, एक सेल्फ कंट्रोल असतो. स्वतः स्वतः मी इतकी वाजता इथं येतो म्हटलं तर आपण जाऊ शकतो तिथं. नोकरीमध्ये तसं नसतंय. बॉसनं जाऊ दिलं तर जाता येते, बॉसनं जाऊ दिलं नाही तर जाता येत नाही. म्हणजे स्वयंरोजगारामध्ये तुमचं वेळेचं स्वातंत्र्य असते, कामाचं देखील स्वातंत्र्य असते स्वयंरोजगारामध्ये. आज तुम्ही तुमच्या स्वयंरोजगाराचा मध्ये आज कोणतं काम करणार आहात किंवा आज कामही बंदही ठेवू शकता.
तर अशा पद्धतीनं स्वयंरोजगाराचे खूप फायदे आहेत. आता स्वयंरोजगार कोणता कोणता असू शकतो? आता मी फार मोठे उद्योग स्वयंरोजगाराचे उदाहरणं जर सांगितलं तर तुम्हाला डॉक्टर, वकील हे आपल्याला काही आपला विषय नाही ते. आता आपल्याला स्वयंरोजगारामध्ये तुम्ही टीचर म्हणून स्वयंरोजगार करू शकता. एक टीचरचं उदाहरण मी यासाठी दिलंय की हे बघा, टीचर म्हणून शाळेत नोकरी करणं हा रोजगाराचा भाग आहे, नोकरीचा भाग आहे आणि स्वतःची शिकवणी, ट्युशन सुरू करणं हा स्वयंरोजगाराचा भाग आहे, हे लक्षात ठेवा. ट्युशन तुम्ही सुरू करू शकता. कारण मी आजच्या लाईव्हमध्ये ह्या विषयावर का बोलत आहे, तर माणसाला वेगवेगळे पर्याय आहेत. आपण रोजगारासाठी लढा देत आहोत हा वेगळा विषय आहे, पण केव्हाही माणसाला जसं गाडीला स्टेपनी असते तसं आपल्या आर्थिक विकासाला एक दुसरा एक मार्ग आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून हा या लाईव्ह येण्याचा उद्देश आहे. तर आता तुमच्याकडं जर शिक्षण, आता कौशल्य काय आहे, तुम्हाला ह्या प्रशिक्षणातून जे कौशल्य मिळतात, शिक्षणातून जे काही कौशल्य तुम्हाला साध्य होता झालेत, त्याचा उपयोग स्वतःचा रोजगार स्वतः निर्माण करण्यासाठी करा. तर मी शाळेत जाऊन टीचर म्हणून नोकरी करणं हा रोजगार नोकरीचा भाग असेल आणि स्वतःची शिकवणी तयार करणं, ट्युशन मला कमी समजू नका. 12वी नापास असणारे नांदेड येथे चौगुले सर होते, आता ते नांदेडला नाहीत. त्यांनी 12वी नापास ज्या विषयामध्ये बायोलॉजीमध्ये नापास होते त्याच विषयामध्ये महाराष्ट्र नव्हे देशभर डॉक्टर पुरवठा केलेले आहेत त्यांनी. एक शिकवणी, कोचिंग, चौगुले कोचिंग क्लासेस. क्लासेसला तुम्ही कमी समजू नका. <clears throat> तुम्ही स्वतःचा चार मुलं मिळून एखादा क्लास सुरू करू शकता. मग हा अभ्यासक्रम शिकवण्याचा अभ्यासक्रमावर मग तो पहिलीपासून ते पदवीपर्यंत, पदव्युत्तरपर्यंतही करू शकता. तुमच्याकडे ते एखादं गणिताचं ज्ञान आहे, मराठीचं व्याकरणाचं ज्ञान आहे, मराठीचं ज्ञान आहे किंवा इंग्रजी शिकवण्याचं ज्ञान आहे. आता हे क्लासेस दोन पद्धतीने करता येतात, एक ऑनलाईन, एक ऑफलाईन. ऑनलाईन पण टीचिंग करू शकता. अनेक जण ऑनलाईन टीचिंग करून पैसे कमवतात.
ऑनलाईन क्लास घेतात, ऑनलाईन ॲप तयार करतात, ऑनलाईन वेगवेगळे ॲप तयार करतात आणि त्या संदर्भातून मार्गदर्शन करतात. तुम्हाला इंग्रजी शिकवता येत असेल, मराठी शिकवता असेल, गणित शिकवता येत असेल, तुम्हाला स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करता येत असेल, स्कॉलरशिप परीक्षेचं मार्गदर्शन करता येते, तुमचं बुद्धिमत्ता चांगला असेल तर बुद्धिमत्ता शिकवून तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन पैसे कमवू शकता. टीचर म्हणून मी तुम्हाला सांगतो. किंवा वेगवेगळ्या तुम्ही समुपदेशक, आता काउन्सिलिंगची फार गरज आहे, काउन्सिलिंगची अतिशय गरज आहे. या काउन्सिलिंगमध्ये समुपदेशन करून अनेक जण पैसा, समुपदेशन करणं म्हणजे काय, पुढच्या व्यक्तीच्या मनात चालणाऱ्या प्रश्न, अडचणी, समस्या त्याला स्वतः स्वतः सोडवण्यात जेव्हा तो असमर्थ असतो तेव्हा त्याला आपण त्या समस्येतून, त्या अडचणीतून, त्या <clears throat> प्रश्नातून त्याला बाहेर काढण्यासाठी मदत करण्याच्या प्रक्रियेला समुपदेशन म्हणतात. ही समुपदेशन सर्वसाधारणपणे वैयक्तिक स्वरूपाचं असते, मार्गदर्शन हे सामुदायिक स्वरूपाचं असते. या दोन्हीमधला हा फरक असतो. तर तुम्ही काउन्सिलिंग कन्सल्टन्सी काढून, समुपदेशन केंद्र काढून, समुपदेशन वेगवेगळ्या स्वरूपाचं असते. तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात समुपदेशन करता किंवा महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे मेडिकलला जागा आहेत, कोणत्या कॉलेजला किती जागा आहेत, या संदर्भाचं मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा तुमची समुपदेशन केंद्र उभं करू शकता, मार्गदर्शन केंद्र उभं करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला शिक्षकाचं उदाहरण दिलं, ज्याला टीचिंगचं स्किल आहे, त्या टीचिंगच्या स्किलचा वापर करून इतरांना वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन करून आपला रोजगार मिळवू शकता. मी समुपदेशनाचं उदाहरण दिले. त्या ठिकाणी मग मात्र तुम्ही ट्युशन सुरू केलं, समुपदेशन केलं तर कामाचा मोबदला आणि काम तुम्ही स्वतः ठरवू शकता आणि त्याचा मोबदला तुम्ही स्वतः घेऊ शकता, तुम्ही मालक होऊ शकता. तर मित्र, अजून तुमच्याकडे कोणतं स्किल आहे, तुमच्याकडे कोणतं ज्ञान आहे, आपल्या कौशल्याचा, आपल्या ज्ञानाचा उपयोग करून आपला स्वतःला आर्थिकदृष्ट्या समर्थ करण्यासाठी एक मार्ग मी शिकवणी सांगितला स्वयंरोजगाराचा. आता दुसरा जे लेडीज आहेत, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, आता त्यांच्याकडे, महिलांकडे काय स्किल आहे? आता त्यांच्याकडे स्वयंपाक करण्याचं स्किल आहे किंवा खाद्यपदार्थ वेगवेगळे बनवण्याचं स्किल आहे. तर त्या वेगवेगळे खाद्यपदार्थ बनवून त्या मार्केटमध्ये विकून स्वयंरोजगार निर्माण करू शकतात. हे मी तुम्हाला सांगतो. तर आता त्याचे काही उदाहरणं देतो. लिज्जत पापड नावाचं एक उदाहरण मी तुम्हाला देते. लिज्जत पापड हे 7 महिलांनी सुरू केलेला उद्योग आज 40,000 लोकांना रोजगार देतो. लक्षात आलं का? हां, आपण लक्षात आलं? पुढे आपला आजचा विषय जॉब, नोकरी हा नाही मॅडम, त्यामुळं त्या विषयावर आपण उद्या बोलू ना. त्या विषयावर तर माझे खूप व्हिडिओ आहेत, मी रोज मार्गदर्शन करतो. रात्री मी ऑनलाईन झूमच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं, आज पण मार्गदर्शन वेगळ्या जिल्ह्यात करणार आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणार आहे, ते वेगळा विषय आहे. आजचा विषय काही जणांना कोणाचा तरी स्वयंरोजगार निर्माण करून सुद्धा माणूस मोठा होऊ शकतो या संदर्भात सांगतोय. तर खाद्यपदार्थ तयार करून आज पापड उद्योग एवढा मोठा होऊ शकतो. नांदेडला एक जोशी मॅडम म्हणून आहेत, त्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या तयार करून त्याच्यातून मोठा उद्योग करतात, त्याच्याकडे खूप लोक काम करतात. अशा पद्धतीनं एक तुम्ही खाद्यपदार्थाचं स्किल आहे, काही वस्तू निर्माण करण्याचं स्किल आहे. आता हा देखील एक स्वयंरोजगार आहे, जो की म्हणजे कपडे घरातल्या घरात राहून शिलाई मिशनच्या माध्यमातून कपडे तयार करून कपडे शिवून देणे हा एक भाग आहे. आणि कपडा आपण आणून त्याचे कपडे तयार करून लोकांना ते विकणे. काही समजा एखादा <coughs> दोन पद्धतीने महिला ते काम करू शकतात. काही महिला फक्त दुसऱ्याने आणलेले कपडे शिवून देतात, पण आपण त्यासाठी एक तुम्हाला टेक्निक सांगतो. त्या ठिकाणी काही जणांना खूप गडबड असते, आत्ताच्या आत्ताच करून द्या. त्यांना म्हणायचं तुमच्या मापाचं हे आहे, हे घेऊ शकता का? यस, घेऊन जाताल ते आनंदानं.
म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही एकाच वेळी दोन पद्धतीचा रोजगार निर्माण करू शकता. इतर अनेक गोष्टी त्या ठिकाणी अजून काही जर तुम्हाला इतरही गोष्टी या बाजूला सुरू करू शकता. ब्युटी पार्लर हा एक महिलांचा चांगला स्वयंरोजगार आहे. महिलांसाठी ब्युटी घरातल्या घरात बसून कपडे विकण्याचा एक स्वयंरोजगार तुम्ही निर्माण करू शकता. वेगवेगळे मार्केटमधून म्हणजे डायरेक्ट कंपनीमधून. नांदेडला एक मॅडम आहेत, त्या विशेषतः नांदेडच्या महापौर होत्या त्या, आणि आता ते घरातल्या घरात बसून डायरेक्ट कंपनीतून माल मागवून आज महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये, लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपये कमाई करत असतात घरात बसून. मी फक्त तुम्हाला मार्गदाता आहे, मार्गदर्शक आहे आणि हे मार्गदर्शन करणं माझं काम आहे, म्हणून मी तुम्हाला हे दिशा दाखवण्याचं काम करतो आहे. त्या म्हणून म्हणशील तुम्हीच नाही सर आमच्याकडं कुठं लाख रुपयाचं भांडवल आहे. भांडवल कमी लागतं. त्यांनी मला सांगितलं मुलाखत घेतल्यानंतर, मी हे सगळे उद्योग करत असतो, कारण इतरांना सांगण्यासाठी आपल्याला ज्ञान मिळवावं लागतं ना. चिमणी जशी अन्न गोळा करून आणली तरच आपल्या बालकांना देऊ शकते, तसं माझ्या युवक आणि युवतींना मी ज्ञानाचे कण वेचले नाही तर मी तुम्हाला कसा देऊ शकतो? म्हणून हे ज्ञानाचे कण मी वेचत असतो. माझ्यासोबत पुस्तकाचा असा हे असतो, गट्टा असतो पुस्तकाचं, माझ्याकडे कपाट आहे स्वतंत्र. दर महिन्याला मी वेगवेगळे ग्रंथ खरेदी करत असतो आणि त्यातून विद्यार्थ्यांना गायडन्स करतो. त्याच वेगळे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अनुभव घेत असतो. तर मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही हाही एक स्वयंरोजगार म्हणून करू शकता. तर अजून स्वयंरोजगार आणि रोजगाराचे वेगवेगळ्या खूप संधी आहेत, त्या आपल्या पुढच्या भागामध्ये मी करणार आहे. तर मित्र, तुम्हाला या स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य मिळतं, या अर्थसहाय्याचा उपयोग आपण करू शकतो. वेगवेगळ्या अर्थसहाय्य करणाऱ्या शासकीय योजना आहेत, त्या संदर्भातही मी मार्गदर्शन करणारच आहे. तर आकाश, आपण ज्या विषयावर बोलतो त्या विषयाचे प्रश्न विचारायला पाहिजे, परंतु ठीक आहे. मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ वाढेल का? कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, ही योजना बंद होणार नाही. आपला कार्यकाळ वाढवण्याच्या आणि त्या ठिकाणी कायम करण्याच्या दृष्टिकोनातून लढा आहेच ना.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता पुढच्या भागामध्ये, हा पहिला भाग झाला, पुढच्या भागामध्ये मी दुसरा महत्त्वाचा विषय याच संदर्भानं बोलणार आहे. रोजगाराच्या हजारो संधी कशा आहेत ते सांगणार आहे. त्याचबरोबर त्यासाठी आपल्याकडे कोणतं स्किल आहे, तुमच्याकडे कोणतं स्किल आहे सांगा, तुमच्या त्या त्या स्किलनुसार मी तुम्हाला स्वयंरोजगार सांगतो. तुमचं स्किल सांगा, मी स्वयंरोजगार सांगतो. तर वेगवेगळ्या तुमच्या आवडीनुसार स्वयंरोजगारात काम करता येते. हा स्वयंरोजगाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. धन्यवाद मित्रो. हे जर तुम्हाला सेशन आवडलं असेल तर इतरांना सांगा. आणि आता काही जणांना मी ऑनलाईन स्वयंरोजगाराच्या काय काय संधी आहेत हे सुद्धा पुढच्या भागात सांगेल. धन्यवाद.